डॉक्टर राहुल अहेर.
लक्षवेधी क्रमांक नऊ. हो मंत्री महोदय, मंत्री महोदय, लक्षवेधी क्रमांक नऊ.
वितरित केल्याप्रमाणे.
आशिष जयस्वाल.
मंत्री महोदय, माझ्या चांदवड आणि देवळा तालुक्यामध्ये ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये जी अतिवृष्टी झाली याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पिकांचं जे नुकसान झालं, ह्या आमच्या शेतकऱ्यांना अनेक वेळा विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधूनही विम्याच्या रक्कमी अजून मिळालेल्या नाहीये. माझ्या चांदवड तालुक्यामध्ये जवळजवळ चौसष्ट हजार शेतकऱ्यांनी विमा काढलेला असताना आणि देवळा तालुक्यामध्ये जवळजवळ अडतीस हजार शेतकऱ्यांनी विमा काढलेला असताना या शेतकऱ्यांना आज विमा कंपनीचा लाभ मिळालेला नाहीये. सदर त्याच नुकसानीच्या वेळेस आपल्या एनडीआरएफच्या गाईडलाईन्स प्रमाणे चांदवड तालुक्यामध्ये जिथं चौसष्ट हजार शेतकऱ्यांनी विमा काढलेला होता तिथल्या एक्केचाळीस हजार शेतकऱ्यांना याचा लाभ मिळाला आणि त्याचबरोबर आपल्या विमा कंपनीने मात्र फक्त वीस हजार शेतकऱ्यांना लाभ दिलाय. एनडीआरएफच्या गाईडलाईन्समध्ये जे पंचनामे झाले त्या पंचनाम्यांचा,
राहुलजी प्रश्न घ्या, वेळ वेळ फक्त प्रश्न विचारा.
हो मी बरोबर प्रश्न संपवेल, त्या पंचनाम्यांचे आपल्या यंत्रणेने जे पंचनामे केले ते ग्राह्य धरून विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांना शासन आदेशित करणार आहे का, जेणेकरून ज्या पंचनाम्यांमुळे अनेक शेतकरी वंचित राहिलेले आहेत विम्याच्या नुकसान भरपाईमुळे त्यांना याच्यातनं लाभ होईल. आणि विमा कंपनीने इंटिमेशन दिल्यानंतरही दोन दोन तीन तीन महिन्यानंतर पंचनामे केलेले आहेत आणि त्याच्यामुळे आज शेतकरी ह्या नुकसान भरपाईपासून वंचित राहत आहेत. तर विमा कंपनीला आपण शासनाने केलेले पंचनामे ग्राह्य धरून कलेक्टरांकडे त्याची रिड्रेसल सिस्टम जी आहे यांच्याकडनं आपण त्याची पुनश्च एकदा फेर तपासणी करून जे शेतकरी लाभास पात्र आहे त्यांना आपण लाभ देण्यासाठी आदेशित करणार का?
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, या दोन्ही तालुक्याचा मी अभ्यास केल्यानंतर असे लक्षात आलं की मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी तक्रारी दिल्या, त्या तक्रारीपैकी बहुतांश तक्रारीचं निराकरण झालं आणि दोन्ही तालुक्यामध्ये जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये इंडिव्हिज्युअल नुकसानीच्या ज्या तक्रारी होत्या ते निकाली लावण्यात आलेले आहे आणि जिल्हाधिकारीकडे किंवा माननीय मंत्री महोदयांनी या संदर्भात बैठक घेऊन आपले दोन्ही जे तालुके आहे चांदवड आणि देवळा याच्यातले प्रकरण निकाली, जे बाकीचे जे प्रकरण राहिलेले आहे ते क्षुल्लक क्षुल्लक कारणामुळे थांबवण्यात आलेले आहे. मूळ प्रश्न या संदर्भामध्ये लक्षवेधीमध्ये असा आहे की एन डी आर एफच्या निकषामध्ये अतिवृष्टीची मदत सरसकट सर्व शेतकऱ्यांना करण्यात आली. विमा कंपनीने मात्र मदत करता करत असताना इंडिव्हिज्युअल ज्या तक्रारी दिलेल्या त्या तक्रारीपैकी सुमारे नव्वद टक्के प्रकरणामध्ये मदत केलेली आहे. सन्मान्य सदस्यांशी चर्चा केल्यानंतर ही बाब लक्षात आली की त्यांचं असं म्हणणं आहे की एन डी आर एफच्या निकषामध्ये जेव्हा आपण सरसकट मदत केली तर मग पीक विमा योजनेमध्ये देखील सरसकट मदत करणे क्रमप्राप्त होते. परंतु शेतकऱ्यांच्या ज्या तक्रारी होत्या त्या मात्र मर्यादित होत्या. त्या सर्व शेतकऱ्यांनी विमा काढलेल्या सर्व शेतकऱ्यांनी तक्रारी केलेल्या नव्हत्या. मी या संदर्भामध्ये जेव्हा तपासणी केली तेव्हा काय तरतूद अशी लक्षात आली की इंडिव्हिज्युअल तक्रारी आवश्यक आहे. हीच विमा विमा योजनेमध्ये हीच अडचण होती आणि त्यामुळे ज्या प्रकरणी तक्रार झाली नाही आहे त्या प्रकरणी विमा कंपनी क्लेम देत नाही आहे. या संदर्भामध्ये सन्मान्य सदस्यांनी केलेल्या विनंतीनुसार जिल्हाधिकाऱ्यांना परत हे क्लेम सेटल करण्यासाठी निर्देश शासन स्तरावरून देण्यात येईल आणि त्या सर्व शेतकऱ्यांना या पीक विमा योजनेची मदत कशा पद्धतीने देण्यात येईल त्यासाठी प्रयत्न करण्यात येईल.
बोला राहुलजी, बोला थोडक्यात.
याच्यामध्ये माझी कलेक्ट कलेक्टर महोदयांना, मंत्री महोदय, आपण जे सूचित करणार आहात त्याच्यामध्ये माझी आपल्याला विनंती आहे की असे पंचनामे विमा कंपनीनी जे पंचनामे दोन दोन तीन तीन महिने उशिरा केले त्याचे आपले शासकीय पंचनामे आपण कलेक्टर महोदयांना सूचित करून ते विमा कंपनीला ग्राह्य धरायला आपण सूचना करणार आहात का?
शेतकऱ्यांनी ज्या प्रकरणी तक्रारी दिलेल्या आहेत त्या सर्व तक्रारीचं तक्रारी निकाली काढण्यात येईल. मुद्दा असा आहे की ज्या प्रकरणी इंडिव्हिज्युअल तक्रारी नाही आहे त्या प्रकरणी एन डी आर एफच्या निकषानुसार सरसकट मदत करता येईल का, तर तशी तरतूद नियमात दिसत नाही आहे. परंतु जिल्हाधिकाऱ्यांनी या प्रकरणी मिड क्रॉपमध्ये तशा पद्धतीची ऑर्डर काढणं अपेक्षित होतं, परंतु ते या केसमध्ये झालेलं नाही आहे. तरी या संदर्भामध्ये हे सदर प्रकरण जिल्हाधिकारीकडे परत पाठवण्यात येईल आणि जर काही या संदर्भामध्ये अडचणी निर्माण झाल्या तर
सभागृहाची सभागृहाची वेळ लक्षवेधी संपेपर्यंत वाढवण्यात येत आहे.
सदस्यांशी चर्चा करून सदर प्रकरणी बैठक लावून योग्य ती मदत करण्यात येईल.
शेवटचा प्रश्न.